Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गायच्या कोठ्यामध्ये निघाला भला मोठा साप, सर्पमित्रांनी दिले सापाला जीवनदान. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसद अंतर्गत हुडी हेगडी शिवारातील एका गायीच्या कोठ्यामध्ये मोठा साप असल्याची माहिती शेतकरी बंधू दादाराव मंदाडे यांनी शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबरला एमएच 29 हेल्पिंग हँड्स अँड नेचरल क्लब यवतमाळ शाखा पुसद यांच्या सर्पमित्र अभिषेक हरसुलकर यांना दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे सर्पमित्रांनी घटनास्थळी जाऊन शुक्रवारी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास सापाची पाहणी केली असता गायच्या कोठ्यामध्ये धामण या जातीचा बिनविषारी साप असल्याची ओळख पटवली. यावेळी सर्पमित्र अभिषेक हरसुलकर यांनी त्यांचे सहकारी सर्पमित्र आनंद खडसे आणि निखिल गायकवाड यांच्या सहकार्याने सापाला सुखरूप रेस्क्यू केले आणि त्याला त्याच्या अधिवासात मुक्त केले, अशी माहिती शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान सर्पमित्र अभिषेक हरसुलकर यांनी दिली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.